आमच्यात काय केलंय शपथ, कोणा कोणाला येतंय ओळखू काय माहिती बाबा.
वरपून खायचं केले.
होय, ज्यांना माहिती आहे ना, ज्यांनी खाल्लंय ना त्यांना नक्कीच ओळखू येणार. ही गवारीची शेंग हे हो आत्या बघा, आणि ही कारलं.
मी सांगते की त्यांना.
सगळी जेवण करून गेल्या तीन, फक्त आम्ही दोघीच राहिलोय माग.
कडी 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 न वडी. आता संध्याकाळी वडी करते वडी.
कडीन वडी म्हणजे? वडी म्हणजे
बेसन पिठाची वडी.
बेसन पीठ आहे की आपल्यात, पायलीवर दळून आणले की संध्याकाळी करता होय.
हं.
बर,
मस्त पैकी वड्या करते.
आणि वाजल्यात बघा आता 12:30 वाजल्यात. 12:30 पासनं संध्याकाळी 8 पर्यंत तुम्ही सगळा व्हिडिओ बघायचा आणि आका बघायचा.
चल.
जेवली होय का ग आज आम्हाला ठेवून जेवली?
जेवली की. जेवल्या होती माणसं यायची, माणसं यायची. काम निघलं.
कुठली माणसं यायची होती?
ती कलरवाली यायची होती ना सगळी.
होय, चालले आम्ही आज दोघी जेवायला. आज पोरं घरी इथं, आज सुट्टी आहे. आज आहे हे
शिवजयंती.
शिवजयंती.
शिवजयंती आहे आज, त्याच्यामुळे मुलांना सुट्टी आहे, पोरांना सुट्टी आहे सगळ्या.
पाणी कसले तांब्यातलं?
चांगलंच आहे.
चांगलंच आहे. आई घरात का होती अश्विनी?
काय असं?
अण्णा घेऊन गेलाय, थांबा.
सारवायची ना.
नाही बाया सारवणार, माझं लय हात दुखतोय आज. नाही सारवणार, नाही काय नाही.
आता आली की शिवरात्री.
शिवरात्री आली, महाशिवरात्री एकादशी आली आता, त्याला सारवायचं आता.
हम्म.
तवर काय नाही. जेव की खा की थोडी कडी.
नको ग, जेवली उन्हाने कस तरी होतं लय जेवले इथं.
आणि जो अख्खा व्हिडिओ बघून संध्याकाळी पण त्यालाच कळणार आहे मध्ये आधी काय काय झालेलं आहे ते. कडी तिकड झाली है ना,
आज 8 दिवस आहे, आज 8 दिवस आहे अजून.
असं नका. या जेवण कराय, मी पण जेवती. आज कडी केली, कडी मस्तपैकी. आज 3-4 भाज्या झाल्यात, कडी, गवारीची शेंग आणि कारलं, चपात्या, बाजरीच्या भाकरी, म्हणजे 5 पकवान झाला आज.
आंबट लागते.
<laughs> 5 पकवान झाल्या.
डबल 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 टिबल.
तुम्ही पण या जेवण करायला.
कडी घाय किती विचारते.
जास्त होय ग वाईज नीट नीट. आणि हरभरा पर आख्या अंगणात पांगते ना, असं नको हाणू. हरभरा लय थोडा होता म्हणून मसनीने नाही वाढवला. होय आत्या, हरभऱ्याला
मसनीत घाली तर इकडं होऊन गेला.
इकडून तवर तवर तर बडवून पण झाला.
तुझ्या आधी हात हातावर बसेल.
अगं दमाने ग, सगळं अंगावर येतंय ज्ञानेश्वरी. कडंग वाळलाय आत्या लय.
तिथं थांब की एका जाग्यावर.
होय लय कडंग वाळलाय.
वाळवायचं वाळवायचं तरी.
वाचतंय पण टाकू की एक उन्हात. असं चाललंय मस्तपैकी बडवायचं. इकडे बडावलंय आता, हे उपनायचंय. रानातनं घाट घाट हे करून आणलं होतं. ह्यावेळेस हरभरा थोडाच होता, नाहीतर प्रत्येक वेळेस मसनीने करतो आम्ही. पण काय वारं सुटायला लागले. अगं
हालती येड्या भुकण्याचं तर.
बघा, काम केल्यावर अशीच करते ती.
आज तू बघ किती जोरात थांबते, ती पण जाते पलीकडे.
एक वाजले, हरभरा बडावता बडावता आलो. इकडं काय चाललंय बघा. यो कधी आणून टाकली कचन हिन. एक वाजली, उन्हाचा कार झालाय. हा गाडी भाऊजी तिथे सावली आहे की सावली नेऊन लावा की.
इतक्या दिवस उन्हात होती तेव्हा नाही दिसली, आता दिसायला लागली.
काय बया कलर उडून जायचा पर गाडीचा.
जाऊ द्या उडून. हा गेल्या गेला. हा
आणि काय करताय त्या चिखलात नाचून? काय मडकी बनवायच्यात का ही रांजण?
सिमेंट आहे. रान रान बनवायचं बनवायचं का?
हे आली आता टोमणं माराय नवऱ्याच्या जाग्यात.
होय, घरात बघूया काय काय चाललंय.
काहीच नाही चाललं अजून.
कामधंदा सोडून आलोया, म्हणलं एकदा झलक दाखवूनच यावं. डबा इतकं लागायच्यात का अश्विनी? होय ग, एवढं लागते तर?
मग काय भैया, हो.
आज अप्सरा आली नाही तिकडं, का हो नाही आला? हा काय करायचंय तुमच्यात?
काम होतं ते झाडून काढायचं, भांडी घासायची.
आई काय काय आणलंय बघूया. चला कलरचं काम चालू आहे. ती दुसरी कुठं गेली? ही वरचं लिपायचं दिसतंय त्यांचं, त्याच्यामुळं कालवायचं चाललंय हे सगळं. चलून द्या. पोरगी लगेच माझ्याच मागं आली.
येऊ दे की, तिने येऊ नाही का?
अगं मी यायची होती घरी लगेच.
वहिनीकडे पण मला द्या.
नाव राहून दे की.
राव ये राव.
शर्ट आहे का ग बाई?
मी तिथे खिडकीत ठेवलाय मग शर्ट आहे.
शर्ट पाहिजे.
चला चाललंय, चलून द्या ह्यांचं. धर हा चप्पल माझी ती.
हॅलो.
काय मिरच्या नीट करायचं.
अरे बाळा चालले त्या आट्याला, म्हणलं देवात नीट करून मिरच्या.
हा द्यायची का नाही?
नाही आपणच जायचं शनिवारी.
कधी?
पप्पाने शनिवारची बोली केली आहे. पप्पा म्हणलं तुम्हाला शनिवारी नेतो.
बर.
कसं आहे दण केलं नीट, तिकून तिथं दण घातल्यात वाळायला.
परत ना बापू आलं तर बापू लगेच दोन शब्द कुचकं बोलत्या ना आता. घरी घरी म्हणलं की
लाईट गेली का काय?
4:15 4:30 वाजले,
नाही, आता लाईट गेली असेल सकाळची.
4:30 वाजले,
3:55 झाले.
दिवस तर गेलेला माहिती नाही.
दररोज वाजले, पटा पटा वाजते त्या. एवढ्या मिरच्या नीट करायच्या तर बनलं मग बाकीची कामाला थोडं.
तिथं काय नीट केलंय?
त्यात धन येतं, धन सगळं नीटनेटकं करून थोडं उन्हाला लावा, म्हणजे थोडं वाळवावं म्हणलं, म्हणजे असं हे होत नाही तर लय.
नीट करून हे ठेवलेत आता.
भरायच्या तर हरभरा नीट झाला, ही झालं, आता मिरच्या राहिल्यात. झालं की मिरच्या नीट केल्या की मग झालं.
काय तरी 17 जाग्यावर.
तर बापूंनी काहीतरी वज आणलंय, बघ बर काय आणलंय. चला संध्याकाळ झाली म्हणायचं जवळपास. हो का, आबाळात दोनच चांदण्या आहेत त्या, ती पण दिसाना त्या.
ते काय?
झालं का? ते घेऊन ये चल. अण्णा जा तिथला कडीपत्ता घेऊन ये पळ. मी तवर कालवण असता काढते तवर सगळं, मग जाते धार काढायला. चांगली चांगली पानांवरची, खालची आण नको, त्याच्या माती बसली फुफुटा झाडताना सगळा. जोर आलाय ना भाकरी खाऊन यांना धिंगाणा घालाय असा दारात.
<laughs> त्यांना काय साधा जोर आलाय
लय जोर आहे तू म्हण. गाडी काढ चार्जिंगची लावली काय नाही का? त्या वाट्यावर बल बसव म्हणून पप्पाला दमून गेली सांगून सांगून.
का पातळच कर बेसन.
काय चला आता भाजीची तयारी करूया. हो कसला कडीपत्ता आणलाय अण्णाला तर काय काम सांगावं का नाही काही जण.
आता तसलाच होता सगळा बारीक बारीक
काय करायची भाजी सांगा.
ज्ञानेश्वरी मिरची आणि इकडं
कशाला?
मोठा आहे की.
न्या दरी न्यानो मी ही करते
तुला काय आवडतं ते करणार.
बेसन. धर फोन असा नीट धर.
आणि आज थापी वड्या का बेसन
ऐ
काय करायचंय?
थापळ.
हे तर नवीनच काय
सांगते परत घे किती
मिरच्या घेतल्यात का त्या?
नाही इकून घेतली.
थोडे वेळ अजून भाकरी व्हायच्या, मग कालवण. आता ते बाहेरचं सगळं एक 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 करतो.
कोथमीर नीट करतो आधी.
हे टायमिंग झाला.
ते घे की भांडच इकडं.
मिक्सरचं भांड.
पातळ बेसन.
काय तुमच्या ह्याने काय करायचंय सांगा, त्याची करू पाडदिशी ही तुम्ही म्हणाल ते.
तू काय म्हणशील ते
<laughs> मी म्हणते सोपं काय असेल ती करा.
सोपं बेसन. मी थापी वड्या बी सोपे
हा मग थापे वड्या हटून हटून ठेवा, मी तिथं धार काढून मग थापती असं म्हणती व.
बर.
मग मांडा कडे व धरा. वाजलं. आता असं ठरलंय आमचं की थापे वड्या करायच्या.
थापळ.
वाढ ठरारात आता शिक ठरलं.
बेसन पण नको, बटाटे नको, कोबी नको, काहीच नको.
ए खूबी करता का काय करता?
मग थापे वड्या.
कोबी कचा का
आता चला तुम्हाला थापे वड्या कशा करतोय ते आम्ही दाखवतो एकदा.
ए ज्ञानू ती घे की खलबत्ता.
काय देऊ?
बेसनाचं हे टाकलं.
थापी वड्या, थापी वड्या करायचे मस्त पैकी. लय दिवसात नका खायचं त्या. डाळ दळून आणली ना.
भरपूर करायचा, सकाळी खायच्या. ठीक आहे ना?
हम्म.
छान लागते त्या.
मम्मी गेली धार काढाय.
हं?
धार काढाय गेली मम्मी.
मम्मी होय, मम्मी गेली भात करायचा. आता मी टाकते भाकरी, तुला भूक लागली म्हणून म्हणलं पटापटा करावा. कवा तू सकाळी जेवलेला असतो?
मग नाही, दुपारी जेवलो का?
जेवला होता का?
हम्म.
आपल्याला लाडू करायचे असले ना.
कधी?
कसलं करू?
कर तुझ्या मतानं, मला तर शेंगदाण्याचं आवडतात.
शेंगदाण्याचं होय, बरं तुला शेंगदाणा आणायचे 2 किलो. 2 किलोचं केल्यावर किती बी होते? दळून आण.
दळून आणतात बेसन खायच्यात. आणि मग ते ह्याच्यातलं कसलं होतं का एकाच?
आणलेलं होतं. तुम्ही सैलीला जायचा तेव्हा.
हम्म. महिना झाला मग.
नाही. बघ रे, काय दिसतंय का?
नाही काय दिसत मला तर. नाही काय? काय
काय झालं?
काय दिसतंय का फक्त बघून ये मला.
नाही. आली मम्मी पण.
नाही काय आता बेसन एकाच हे आपलं घरचं आहे.
नाही ना काय?
घरचं बेसन पीठ एवढं दळून आणलं पाहिली बर. किती पण बेसन खा, नाही काय आत्या.
नाही ना काय ते?
आणि ते एकाच आणलं होतं बेसन पीठ संपल्याला म्हणून एकाच आत्याला वाटते त्यात काय आहे का ना, पण ते आता क्लिअर बेसन पीठ असत, त्यात नाही काय. आणि मी चालली धार काढायला. आता कसं हे होस तवर माझी धार काढून होईन तवर, म्हणून मी चालली धार काढायला. चाललंय असं सगळ्या साराजम. तर एकंदरीत तुम्हाला सगळा व्हिडिओ कसा वाटला छान काहीतरी कमेंट करा, लाईक करा. आणि बापू काय तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये पण दिसणार नाहीत, कारण का बापूच घरी नाहीत. बापू मग असे आलं मिरच्या नीट करत होता आम्ही, आणि तेव्हा मेकअप करून जे गेलं ते अजून घरीच नाही.
कुठे गेल्यात आज बापू?
ते
कुठे गेल्या तो? का राजुरीला, राशीला?
कुठलं बनसोडी तिकडे गेल्यात का काय काय माहित नाही, कुठेतरी गेलं असते बनसोडी तिकडं गावात असं फिराय, त्याच्यामुळं काही व्हिडिओमध्ये दिसणार नाही. बघू सकाळ.
बर, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.